श्री स्वामी समर्थ. सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या संक्रांतीमध्ये कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, बांगड्या कोणत्या रंगाच्या घालायच्या, ही सर्व माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात येतो. यंदा मकर संक्रांती 15 जानेवारी 2024 रोजी साजरी करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीला असंख्य लोक आवर्जून काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात, कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. यंदा मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कुठल्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नयेत याबद्दल ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय मकर संक्रांतीला बांगड्या घालताना कुठली चूक टाळावी तेही जाणून घ्या. यंदा मकर संक्रांतीला 5 रंगाचे कपडे किंवा साड्या तुम्ही नेसू शकता. हे 5 रंग यंदा मकर संक्रांतीत शुभ मानले गेले आहेत. मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिरवा रंग हा सुवासिनीचा रंग किंवा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल. हा रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानलं जातो. शुभ कार्यासाठी लाल रंगाचं वस्त्र वापरलं जातं. पूजा मांडणी असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो, यासाठी चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं. पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. हा रंग प्रसन्नतेचं प्रतीक मानलं जातं. यानंतरचा शुभ रंग आहे केशरी. हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक असल्यानं तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर तुम्ही परिधान करा. त्याशिवाय पिवळ्या रंगाची साडीही तुम्ही नेसू शकता, कारण पिवळा रंग हा नकारात्मक गोष्टीपासून आपलं संरक्षण करतो. यंदा या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. मकर संक्रांती आली की देवीचं वाहन आणि कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान करून आली आहे यावर चर्चा होते, कारण ज्या रंगाची साडी परिधान करून देवी आली असते तो रंग मकर संक्रांतीमध्ये वर्ज्य असतो. यंदा संक्रांती देवी ही काळ्या रंगाची साडी नेसून घोड्यावर येणार असल्याने यंदा आपण संक्रांतीमध्ये काळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकत नाही. त्यामुळे यंदा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. बांगड्याबद्दल देखील ही चूक करू नका. बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्या. त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या घालू शकता. इतर रंगांच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नका. मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या नक्की घाला. तर ही होती संपूर्ण माहिती. कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.